नमस्कार, Parivartan 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली एनटीपीसीत 400 झाडांची लागवड. आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी एनटीपीसी फटाटेवाडी येथे 51वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने माननीय पोलीस अधीक्षक श्री. अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली एनटीपीसी परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमांतर्गत परिसरात 200 फळझाडे तसेच 200 दुर्मिळ औषधी वनस्पतींची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमास एनटीपीसीचे मुख्य कार्यकारी निवेदक श्री. शास्त्री, HR manager Shri. Reddy, इतर अधिकारी व कर्मचारी वर्ग, तसेच वळसंग पोलीस ठाणे येथील श्री. सपोनी राहुल डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक श्री. कांबळे आणि पोलीस ठाण्याचा कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सदर वृक्षारोपण कार्यक्रम अत्यंत उत्साहात व यशस्वीपणे पार पडला. या उपक्रमामुळे परिसरात हरिताई वाढविण्यात हातभार लागणार असून पर्यावरण संवर्धनाचा संदेशही दिला गेला. वृक्ष लावा, पर्यावरण वाचा या संदेशाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.